यंदाच्या विधानसभा निवडणुका म्हणजे एखाद्या मिस्टेरियस सिनेमासारख्या वाटू लागल्या आहेत. नक्की कोण निवडून येणार आणि कोणता मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळणार हे गेस करण्याची कामं सध्या जोरात सुरू आहेत आणि याशिवाय दुसरं आपण काहीही सध्या तरी करू शकत नाही. काही दिवसांपूर्वीच तीन राज्याच्या भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पाळजचा गणपतीला माजी खासदार प्रतापराव चिखलीकर यांनी नवस बोलला आहे. राज्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांनी करावं असा नवस गणपतीला केल्याचं प्रतापराव चिखलीकर यांनी सांगितलं होतं. आता बाप्पा भाजपला पावणार का आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार का, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार यावं अशी प्रार्थना चिखलीकर यांनी देवाला केली. चिखलीकर यांनी केलेल्या नवसामुळे पुन्हा एकदा भाजपकडून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी होत असल्याचं पाहायला मिळतंय. नांदेडमध्ये देखील भाजपचे भावी मुख्यमंत्री फडणवीस यांचे बॅनर लागले होते. जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील ठरला नाही. मात्र भाजपने मुख्यमंत्री पदासाठी फडणवीस यांनाच पसंती दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण आता भाजपने काहीही ठरवलं असलं तरी जनतेला ते मान्य आहे का, जनतेचं यावर काय मत आहे ते आपण पाहणारच आहोत. पण या दरम्यान महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं सातत्याने समोर येतंय. महायुतीतील तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावले आहेत. शिवाय महायुतीतील तिन्ही पक्षांचे नेते आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री असावा अशी इच्छाही व्यक्त करताना दिसत आहेत. जागा वाटप आणि इतर गोष्टींबद्दल फक्त पक्षप्रमुख बोलणार हे ठरलेलं असूनही महायुतीतील नेते आपली आपली अगरबत्ती पुढे लावताना दिसत आहेत. नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर्स लागलेले पाहायला मिळाले होते. नांदेड शहरातील मुख्य चौकांमध्ये हे बॅनर लागल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राज्यात सध्या या बॅनरबाजीची जोरदार चर्चा सुरू आहे. महायुतीचं जागा वाटप अद्याप निश्चित झालेलं नाही. मात्र सीटिंग सीट ज्यांची त्यालाच ती जागा जाईल असं धोरण जागा वाटपाबाबत असेल असंही निश्चित मानलं जातंय. शिवाय महायुतीत उमेदवारांची संख्या वाढल्यामुळे अनेक जागांवर वाद होण्याची शक्यता सुद्धा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मी पुन्हा येईन अशी घोषणा केली होती. ते पुन्हा आले, मात्र महाविकास आघाडीच्या प्रयोगामुळे त्यांना विरोधी पक्षनेतेपदी बसावं लागलं आणि मग सुरू झालं ते महाराष्ट्रातील फोडाफोडीचं राजकारण. अडीच वर्षांनी शिवसेना पक्षात उभी फूट पाडली आणि एकनाथ शिंदे चाळीस आमदारांसह भाजपला घेऊन मिळाले. यावेळी फडणवीस नक्की मुख्यमंत्री होतील असं सर्वांनाच वाटत असताना ऐनवेळी एकनाथ शिंदे यांचं नाव घोषित करण्यात आलं. एकशे पाच आमदार सोबत असतानाही मुख्यमंत्री पद मिळालं नसल्याचं शल्य कार्यकर्त्यांसह भाजप नेत्यांनीही बोलून दाखवलं. महायुतीमधील मुख्यमंत्री पद तिन्ही घटक पक्षांना आलटून पालटून दिलं पाहिजे अशी मागणी नुकतीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे केल्याचं समजलंय. मात्र पक्षाचे ज्येष्ठ नेते व राज्यसभेतील खासदार प्रफुल्ल पटेल यांनी या मागणीचं खंडन केलंय.
पण तसं बघायला गेलं तर दोन हजार तेवीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी एक विधान केलं होतं. त्यात ते म्हणाले होते की नागपूरमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून माझे बॅनर लागले आहेत, पण ज्याने कुणी हे बॅनर लावले असतील त्यांनी ते तात्काळ काढून टाकावेत. भाजपकडून असे बॅनर लावले जाणार नाहीत. पण कुणी कुणी उत्साही कार्यकर्ता चमकण्यासाठी आपले नाव झालं पाहिजे, बातमी झाली पाहिजे असं करतात. पण एक गोष्ट सांगतो की एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही तेच मुख्यमंत्री असतील. त्यांच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार निवडणूक लढेल आणि आम्ही जिंकून येऊ, असं फडणवीस त्यावेळेला म्हणाले. पण यावेळी देवेंद्र फडणवीस नक्की मुख्यमंत्री होतील असं भाकीत पण करण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असं भाकीत गहिनीनाथा गडाचे महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांनी काही दिवसांपूर्वीच केलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालीय. विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान गहिनीनाथ गडाचे महंत यांच्या भविष्यवाणीने खळबळ उडाली होती. ते गहिनीनाथ गडाच्या पालखी सोहळ्याप्रसंगी मीडियाशी बोलताना असं बोललेले. पण अद्याप जरी निवडणुका मुख्यमंत्री चेहऱ्याशिवाय लढायच्या अशी घोषणा झाली असली तरी सगळ्या पक्षांना आपलाच मुख्यमंत्री हवा आहे. आता याबद्दल जनता पोल काय म्हणतो ते बघूया आणि त्यावरून नक्की देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार की नाही हेही जाणून घेऊया. राज्यात दोन हजार एकोणीस पासून अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. असं असताना आता राज्यात राजकीय घडामोडींमुळे मुख्यमंत्री पद गमावून उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावे लागलेले देवेंद्र फडणवीस यांनाच महाराष्ट्राची मुख्यमंत्री पदाची सर्वाधिक पसंती असल्याचं दिसून आलंय. यामुळे ठाकरे काहीसे मागे पडल्याचं दिसून येतंय. महाराष्ट्राचा महापोल सर्वेत सर्वात जास्त म्हणजे पंचवीस टक्के जणांनी फडणवीस हे त्यांच्या मनातले मुख्यमंत्री असल्याचं सांगितलंय. यामुळे दोन हजार चोवीस मध्ये चित्र बदलू शकतं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना बावीस टक्के जणांनी पसंती दिली आहे, तर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंधरा टक्के मिळून तिसऱ्या स्थानावर होते. हा सर्वे महाराष्ट्रातील सर्वात मोठा पॉलिटिकल सर्वे होता, ज्याने महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं. सोबतच आता सध्या झी चोवीस तासनं विधानसभेचा सर्वात मोठा ए आय सर्वे केला होता. महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला स्वबळावर बहुमत मिळण्याची शक्यता असं वाटतं या प्रश्नावर उत्तर देताना अडतीस टक्के मतदारांनी भाजपच्या बाजूने कौल दिला होता. सोबतच सकाळने केलेल्या एका सर्वेनुसार सर्वेतून जनतेचा कौल समोर आला. त्यानुसार कोणत्या उमेदवाराला महाराष्ट्रातील जनतेनं किती टक्के पसंती दिली आहे हे दाखवण्यात आलेलं. यात सुद्धा देवेंद्र फडणवीस एकवीस टक्के, उद्धव ठाकरे एकोणीस टक्के, अजित पवार नऊ टक्के, एकनाथ शिंदे आठ टक्के असा समावेश होता. आता ही आकडेवारी पाहिली तरी देवेंद्र फडणवीस हे इथे सुद्धा आपल्याला एक नंबरवर म्हणजेच महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात देवेंद्र फडणवीस असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आता एकीकडे लोकांची पसंती मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना दिसत असली तरी सध्या मराठा आरक्षणाचे आंदोलक त्यांच्यावर आणि भाजपवर विशेष रोष व्यक्त करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आता अनेक सर्वेनुसार जनतेने फडणवीसांना पसंती जरी दर्शवली असली तरी मविआ की महायुती असा सर्वे समोर आला आणि तिथे सुद्धा अशीच माहिती समोर आली.
टाइम्स मॅट्रिक्स कडून करण्यात आलेल्या सर्वेनुसार महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येण्याचा अंदाज वर्तवला गेलाय. मात्र याच सर्वेत लोकसभा निकालाआधीचे सर्व आकडे खोटे ठरल्याचा दावा विरोधकांनी केलाय. टाइम्स मॅट्रिक्स कडून करण्यात आलेल्या या सर्वेत महायुतीमध्ये भाजपला पंच्याण्णव ते एकशे पाच जागा, शिवसेनेला एकोणीस ते एकवीस जागा, राष्ट्रवादीला सात ते बारा जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर दुसरीकडे काँग्रेसला बेचाळीस ते सत्तेचाळीस जागा, ठाकरेंच्या शिवसेनेला सव्वीस ते एकतीस जागा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला तेवीस ते अठ्ठावीस जागा मिळण्याचा दावा करण्यात आला आहे. आता हे सर्वे काहीही सांगत असले तरी खरी कसोटी लागणार ती निवडणुकांच्या वेळी. त्यामुळे बऱ्यापैकी जनतेची पसंती देवेंद्र फडणवीस यांना दर्शवत आहे आणि त्यामुळेच त्यांचं मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस सुद्धा तेवढेच हाय आहेत. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.